शहरातील विजापूर रोड, छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर, विजापूर नाका ते इंचगिरी मठापर्यंत रस्त्याच्या कडेला तसेच फुटपाथवर अतिक्रमण करून फळ, इतर साहित्य विक्री करणाऱ्यांवर अतिक्रमण प्रतिबंधक पथकाने कारवाई केली. महापालिकेच्या पथकास पाहताच विक्रेत्यांनी गाड्या, साहित्य घेऊन पळ काढला. त्यानंतर विजापूर रोडने मोकळा श्वास घेतला. महापालिकेने या पट्ट्यातील फुटपाथ अतिक्रमण मुक्त केले. सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात विजापूर रोडवर वर्दळ असते. छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर, विजापूर नाका, पुढे ITI समोर ते इंचगिरी मठापर्यंत या रस्त्याच्या कडेला व फुटपाथवर फळ, भाजी व इतर साहित्य विक्रेत्यांमुळे रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे छोटे मोठे अपघात घडले आहेत. यापूर्वी कारवाई करूनही पुन्हा संबंधित विक्रेते अतिक्रमण करून आपला व्यवसाय थाटतात. अखेर पुन्हा महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. विजापूर नाका ते इंचगिरी मठापर्यंत ही कारवाईची मोहीम राबवण्यात आली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. अतिक्रमण प्रतिबंधक पथकास पाहताच भाजी, फळ व इतर विक्रेत्यांनी आपापले साहित्य घेऊन पळापळ सुरू केली. महापालिकेच्या पथकाने या परिसरातील फुटपाथवर व रस्त्याच्या कडेला अनधिकृतपणे रहदारीस अडथळा ठरणारे भाजी, फळ व इतर साहित्य विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. येथील साहित्य जप्त केले. या कारवाईमुळे विजापूर रोडवरील फुटपाथने मोकळा श्वास घेतल्याचे चित्र पाहायला मिळाले. विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या माध्यमातून केलेल्या कारवाईत अतिक्रमण विभाग व महापालिका मंडई विभागातील कर्मचारी सहभागी झाले होते. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज ही कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरातील फुटपाथ अतिक्रमण मुक्त करण्यात येणार आहे. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत कुठेही अतिक्रमण करू नये. अतिक्रमण आढळून आल्यास कारवाई करण्यात येईल, असा इशारा अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिला आहे.